चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला आपण सांगितल्याप्रमाणे काल जे आपण पाहिलं बल आणि दाब, बल आणि दाबवरती आपण काही संपर्क आणि असंपर्क बलावरती काही आपण या ठिकाणी प्रयोग करून बघणार आहोत. तर या विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक आपण यू आकाराचं चुंबक घेतलेलं आहे आणि चुंबकाच्या समोर काही मी असे स्क्रू ठेवलेले आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला असंपर्क बल कशा पद्धतीने काम करतं या ठिकाणी आपल्याला या प्रयोगातून बघायचं आहे आणि शिकायचं आहे की असंपर्क बल या ठिकाणी कशा पद्धतीने काम करतं. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मी हे मॅग्नेट घेतलेलं आहे आणि हे छोटेसे स्क्रू घेतलेले आहे. आता या ठिकाणी स्क्रू जे आहे बघा ते कशा पद्धतीने आकर्षल्या जातात. बघा, हे बघा, दिसतंय? हे बघा, याला काही आपण काही असं स्वतःहून काही कृती केलेली आहे का? नाही. त्यांनी त्याच्याकडे आपोआपच ते जे स्क्रू आहे छोटे छोटे हे आकर्षले गेलेले आहेत आणि अशा पद्धतीने हे असंपर्क बल या ठिकाणी आपल्याला अभ्यासाला मिळत आहे. बघा, हे बघा, फक्त जवळ ठेवलं तरी ते आकर्षून घेत आहे. बघा, हे बघा, बघा या ठिकाणी ते असं जरी ठेवलं तरी ते आकर्षून घेत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे असंपर्क बलाचं उदाहरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत. या ठिकाणी बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं पेन घेतलेला आहे. या ठिकाणी बघा कशा पद्धतीने आकर्षले जात आहे. बघा, हे बघा, हा बघा कसं आकर्षले गेलं आहे. बघा, तर हे आहे असंपर्क बलाचं उदाहरण. हा, हे बघा, बघा हे विद्यार्थी मित्रांनो कसं आकर्षले जात आहे. बघा, हे बघा, हे बघा कसे आकर्षले जात आहे. हे आहे असंपर्क बलाचं उदाहरण.
विद्यार्थी मित्रांनो, एका भांड्यात पाणी घेऊन त्यात दोन एकसारख्या आकाराच्या दोन बाटल्या घेऊन त्यावर लवचुंबक असं बांधून त्या पाण्यामध्ये सोडल्या आहेत. जेव्हा त्यांचे ध्रुव सारखे येतील तेव्हा ते एकाकडे एकमेकांना सारतात आणि जेव्हा विरुद्ध ध्रुव येतात तेव्हा ते एकमेकांकडे आकर्षले जातात. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे कार्य होत असताना त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा संपर्क नसतानाही, कुठल्याही प्रकारचं माध्यम नसतानाही ते एकमेकांकडे आकर्षले जातात आणि यालाच आपण असंपर्क बल असं म्हणू शकतो. म्हणजे यालाच आपल्याला असंपर्क बल असं आपण म्हणणार आहोत. बघा कशा पद्धतीने ते छान कार्य करत आहे. कुठल्याही प्रकारचं माध्यम नसताना सुद्धा इथे छान प्रकारे कार्य होत असताना आपल्याला दिसत आहे. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हीसुद्धा अशा प्रकारचा प्रयोग करून बघा आणि यासारखे अजून काही उदाहरणं तुम्हाला काही भेटतात का, अशा प्रकारचं काही तुम्ही अजून नवनवीन प्रयोग करून बघा आणि काही अडचण असल्यास मला विचारा.